अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात निष्पाप पर्यटक दगावले. या हल्ल्यात मुख्यतः पर्यटकांना लक्ष्य करण्यात आले होते, ज्यामध्ये सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला. हल्लेखोरांनी पर्यटकांची धार्मिक ओळख तपासून विशेषतः पर्यटकांना लक्ष्य केले. या हल्ल्यात पाकिस्तान आधारित दहशतवादी संघटना लष्कर ए तय्यबा आणि त्याच्या शाखा the resistance front जबाबदार असल्याचे मानले जाते. या हल्ल्यानंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर या लष्करी कारवाईद्वारे पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ले करून प्रत्युत्तर दिले. या कारवाईत भारतीय लष्कराने अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करण्यात भारतीय सैनिकांनी विजय मिळवला. त्यांच्या धैर्याचे आणि शौर्याच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देशभक्ती गीतातून सलामी देण्यात आल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते अमित मंचले यांनी दिली. मसिहा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी कामगिरी निमित्ताने भारतीय सेनेचा उत्साह वाढवण्यासाठी व भारतीय नागरिक म्हणून आपले एकत्रित समर्थन देण्यासाठी ऑपरेशन सिंदूरचा विजयोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन सव्वीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता मसिहा चौक, मोदी, सोलापूर येथे पार पडला. सोमवारी दुपारी दोन वाजल्यापासून पावसाची रिमझिम सुरुवात होती. संध्याकाळी पावसाची तीव्रता वाढली. असे असताना पावसाचा जोर वाढला तरीही आयोजकांचे आणि विभागातील नागरिकांच्या उत्साहातील तीव्रता कमी होऊ दिली नाही. सीमेवर जवान अहोरात्र डोळ्यात तेल घालून प्राणांची पर्वा न करता देशसेवा करतात. त्यांच्या विजयोत्सवासाठी ही सलामी कणभरही नाही असे म्हणत भर पावसात देशभक्ती गीतांच्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अध्यापिका रुथ भंडारे यांनी केले. अध्यापिका रुथ भंडारे यांनी ऑपरेशन सिंदूर संदर्भात सविस्तर माहिती दिली. तसेच colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh यांच्या नेतृत्व कौशल्याची प्रशंसा केली. कार्यक्रमात देशभक्तिमय वातावरण गायक सनी भंडारे, मेघाताई साळुंके, जिहान सर, गायत्री पेंडिटी, जोसेफिया जब्बार, सुंदरराज यकले, महेश यांच्या स्वरसामग्रींनी सजले. सदर कार्यक्रमात पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यातील मृत पर्यटक नागरिकांना आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये मरण पावलेल्या भारतीय सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सदर कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सनी भंडारे, मोजेस कमलापुरे, अजय भंडारी, सिमोन पोगुल, विकास कमलापुरे, गौतम जगले, सिद्धराम साखरे, रवी भंडारे, मोजेस तिप्पलदिनी, सुरेश फरड, केनित लोकेकर, प्रमोद कुरकल्ली, सॅमसन सोमन, अमित रणदिवे, सूरज यांकले, विजयकुमार भंडारे, जोसेफ भंडारे, अजित मंचले, नाथन बुर्ले, जॉन्सन रामजिते, किटू लोकेकर, एलिझर सातालोलू यांनी परिश्रम घेतले.